हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर कशा आहात सगळ्याजणी? तर तुम्ही मजेत असाल अशी खात्री करते. मीही मजेत आहे. थोडंफार कुरबुरी चालूच असतात तब्येतीच्या, त्याच्याकडे दुर्लक्ष करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर माझ्या घरी आहे ना पाहुण्या जर का आल्या तर वातावरण कसं असतं हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये, की माझ्या नणंदबाई घरी जर का आल्या तर आमच्या घरात वातावरण कसं असतं, अगदी गडबड गोंधळ, गप्पा गोष्टी, त्याच्यामध्ये वेळ कसा निघून जातो. आणि त्या दरवेळी आल्या का माझ्या मागे लागतात, माझा ब्लाऊज शिव, माझी साडीला फॉल बिडिंग कर, किंवा मग माझी तू करतच नाही लोकांचंच करती. असं करत करत आमच्या टंगळ मंगळ गप्पा गोष्टी टिंगलटवाळी करता करता आमचा दिवस कसा जातो. आणि मी माझ्या नणंदबाईला कुठे कुठे घेऊन गेली होती. आम्ही गेलेलो होतो दवाखान्यात, मी त्यांना दवाखान्यात नेलेलो होतो. मोठ्या नणंदबाई काही जास्त वेळ थांबलेला नाही, पण जेवढ्या वेळ होत्या तेवढ्या वेळात आनंद देऊन गेल्या. आणि त्या मुंबईला जाणार होत्या लवकरच, आज संध्याकाळी पाच वाजता. पाऊस भरपूर चालू आहे मुंबईला, तरी पण त्यांचं जाणं गरजेचं होतं. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. गप्पा गोष्टी क कोणत्या विषयावर होतात, सिरियलवर होतात, हसण्यावर होतात, दिसण्यावर होतात, पोरींवर होतात, नवरदेव नवरीवर होतात, कोणाला कुठे स्थळ आहे का हे मला त्या विचारतात. मला खूप वेड आहे मैत्रिणींनो, तुम्हाला तर मी मागेही सांगितलेलं आहे की मी खूप जणांची लग्न जमवलेली आहे. आत्तापर्यंत पन्नास एक च्या पुढे आकडा गेलेला असेल, एवढे मी लग्न जमवलेले आहेत. तर त्यांना असं वाटतं की हिला भरपूर माहिती आहे. आणि कोणी पण आपल्याकडं आलं तर आपल्याला वाटतं कोणाचंही आपल्या हातून चांगलं व्हावं, कोणाचंही आपल्या हातून वाईट व्हायला नको आहे. ह्याच उद्देशाने आपण एक रुपयाही कोणाचा घेत नाही आहे. शिवाय आपला अमूल्य वेळ, आपलं कामधाम सगळं सोडून मी जायचा ट्रायसुद्धा करत असते. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगायचं आहे. काही चूक भूल असेल तर माफ करायची आहे. काही आवाज येत असतील, गोंगाट येत असतील, मी तर कोणाच्या मन दुखवण्याचा कधीही प्रयत्न करत नाही आहे. कोणालाही खुश ठेवण्याचा प्रयत्न करते, स्वतः त्रास करून घेऊ नये, दुसऱ्यांचा मन धरण्याचा कायम माझा स्वभाव आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा मी आता माझ्या नंद नंदा ज्या आलेल्या आहेत ना त्यांच्याबरोबर कशा गप्पा मारते, आमचं काय ट्युनिंग असतं, आमचं काय बॉन्डिंग असतं, हे सगळं तुम्हाला समजणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर बघायचं आहे. तर साडी घातलेली आहे, तो लुक पण सांगायचा आहे. साडी माझी नाही आहे, ही माझ्या बहिणीने दिलेली साडी आहे. ही आमचं माप सेम झालेलं आहे. माझीही तब्येत आता जराशी वाढलेली आहे, माझं वजन वाढलं आहे पाच ते आठ किलो. आणि मला अजिबात म्हणजे अजिबात डायटिंगला, फिरायला किंवा योगा करायला कसलाही वेळ भेटत नाही, कारण का आता भरपूर म्हणजे भरपूर सीझन चालू आहे. त्याच्यामध्ये ना पावसाळा चालू झालेला आहे, वातावरणातली बदल आणि ते आपल्याला सूट होत नाही. इकडे कोटा फरशी आहे तर खूप सर्दी वगैरे हे ते कुरबुरी चालूच आहेत. शिंका जर का आल्या तर पंधरा पंधरा शिंका येतात. तर बघा आता आमच्या नंदयांचा फोन आलेला होता, तर तो मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तेव्हा मी आवाज जो आहे तो व्हॉइस ओव्हर करते आहे, त्यांचा आवाज काय मी घेत नाही आहे. तर आत्ता आमच्या अक्का ज्या आहेत ना त्या बोलत होत्या की सिरियलचं, त्यांना खूप प्रचंड सिरियलचं वेड आहे. त्या आता आम्ही तर बघतोच, पण त्या आल्यावर त्या पण आम्हाला सिरियलची माहिती सांगत असतात. ज्या सिरियल सिरियल ज्या आहेत त्या ऐश्वर्या नारकरची किंवा ज्या माझ्या फेवरेट फेवरेट ज्या आहेत ना, मृणाल दुसानीस, मृणाल कुलकर्णी म्हणा, अशा ज्या माझ्या ॲक्टर आहेत फेवरेट्स, तर त्या त्यांनाही खूप आवडतात. आणि मग आम्ही कधीच त्यांचं बोलणं टाळत नाही मैत्रिणींनो, त्यांना बोलू देते. जरी मला काही माहिती असलं ना त्या त्याविषयी, कुठलाही विषय असू द्या, माहिती असलं तर कधीही समोरच्याचा अपमान करायचा नाही, की असं दाखवायचं नाही की हो हे मला सगळं माहीत आहे किंवा मला माहीत होतं. तर समोर जर सांगतं ना इतकं एक्साइटमेंटमध्ये, तर त्याचा अपमान होऊन जातो आणि आपल्याला वाटतं का आपण लय हुशार आहोत, असं काही नसतं. त्याच्याही भावना दुखवू नका, त्याच्याही भावना समजावून घ्या. म्हणून तर आमचं तीस वर्षाचं जे नातं आहे नणंद भावजायांचं ते आत्तापर्यंत टिकून आहे. त्या जरी मला बोलत असल्या, मी त्यांच्यापेक्षा वीस वर्षांनी लहान असूनही त्या माझं काही गोष्टी विचारात घेतात. माझ्या म्हणजे त्यांचे मुलं किंवा त्यांच्या मुली मला विचारल्याशिवाय म्हणजे काही घ्यायचं असलं तर त्या माझा सल्ला घेतातच मैत्रिणींनो. बाकी सगळं मजेत ना. तर आत्ता आमच्या घरामध्ये काय चालू आहे ते बघायचं आहे. दोनच मिनटामध्ये इतका कल्ला गोंगाट. आणि आमच्या दोन जुळ्या मुली आहेत ना घरी माझ्या मुलाच्या, तर त्या इतका कल्ला करतात, इतकं काहूर, प्लस त्याच्यामध्ये दादा पण असतो, तर मग दिवस कुठे जातो तोही कळत नाही. आणि कस्टमरांची पण खूप सध्या आता गर्दी आहे. तर ही साडी ब्लाऊजचा लूक कसा वाटलेला आहे तो नक्की कळवायचा आहे आणि व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे. आत्ता आमच्या अक्का ज्या आहेत ना त्या कधी कधी त्यांना वाटत नाही की मी हिची नणंद आहे, मी हिला कसा चहा करून देऊ. त्या कधी कधी ना मला चहासुद्धा करून देतात मी जर का मशीनवरती असले, किंवा मग आहे ना कधी कधी म्हणजे जेवण आहे तर ताटसुद्धा त्या देतात मैत्रिणींनो. तर तुमच्याही आयुष्यात अशा कोणी व्यक्ती आहेत ज्या तुम्हाला समजून घेतात किंवा तुमच्या भावनांची कदर करतात, तर मला नक्की सांगायचं आहे. तुम्हालाही अशा मैत्रिणीसारख्या नणंदबाई आहेत का घरी की तुम्हाला सारख्या आल्यावर कामाला लावतात, ते पण कळवायचं आहे. तर आत्ता आमचं घरात काय चालू आहे काहूर ते बघायचं आहे आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे.
असे आता नेत्रा आता मोठ्या दाखवल्या मस्त शाळेत जात्या, दप्तर असे छान छान बापा संग गाडीत बसत्यात काहीतरी
सत्याची, नंदीची, सुनंदीची सुनंद.
विरोचक मेला का तो? विरोचक, विरोचक मेला का?
एकीमेकीच्या ऐकलं का? काय एकीमेकीच्या कानात सांगतात.
विरोचक मेला का? विरोचक विरोचक मेला का?
तो बाई का ते भूत झालं ते माकड.
कोण?
तिचा भाऊ, तिचा भाऊ, रुपालीचा भाऊ.
तो भाऊच झाला का मामा तो त्याचा?
हा हा.
ती आजी, ते ती आई.
आणि ते बहिणीलाच लागत होतो. त्या बहिणीला म्हणतो मला तुझ्या शरीरात प्रवेश करू दे मला तुझ्या शरीरात.
का ग?
काय नाव होतं ग तिच्या भावाचं?
कोणता मामा काय?
लय अवघड नाव होतं ते.
आता सगळ्या जंगलात.
ती सासू, ती फट्यान सासू.
ऐ तुला ढूंढ नाही पाहिजे.
रमा, ए रमा, चल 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 बाला, अगं चल चल चल.
हा, तुला मट्टी करायची. हा.
तू आत्याजवळ बसली, अक्काजवळ बसली तू. ऊन आलं आता. थोड्याशा पोरी उतरल्या बाई आज.
नमा ग माझी, नमा ग माझी, नमा माझी,
काल इतक्या रडत होत्या बापरे. पण औषधं काय घेते नाही बरं का आमच्या, बाहेर काढतात औषधं. औषधं दिलेले डॉक्टरनी ड्रॉप, पण सारख्या बाहेर काढतात.
नमा.
आमच्या झाल्या तर आता आंघोळी झाल्या, चहा झाला. हे बघा, हिला खाली टाकलं ना, खाली नकोच म्हणती मोठी. ही राहती जरा, हिला टाकलं का ही पण नकोच आहे. परत चहा बनवू राहिला का अक्का?
काळाचा.
काळा चहा, गवती चहा होता बघा.
अगं हो ना, उभ्या गावचं नाव रे,
उभ्या गावच्या नवरे. अक्का काय म्हणती?
उभ्या गाव, उभ्या
उभ्या गावची नवरी तू, उभ्या गावची. आत्यासोबत बोलली नाही रात्री.
उभ्या गावचं.
तेव्हा औषधाचा तोंडात असर आहे ना, उलटी काढायला बघती.
आत्या काय म्हणते? हिचं माझ्या दिले तिचं विचार.
आत्याला लय आवडते तिच्या बाई, तिची डुप्लिकेट आहे ती, तिच्या आत्यासारखी दिसती ती, पण तिला आवडती खूप, लय आवडती तिच्या आत्याला.
दोन्ही आवडते आपल्या तिच्या.
तिला हे आवडते का ग?
ओ बाळा, हं?
ही
दोघी आवडत, दोघी आवडत्या, करमत नाही तिला अजिबात. का ग बाला? घे ग, घे ग वैष्णवी, घे ग, आधी घे, घे ग,
तिला उचलून घेतलं, ती पेत नाही काय नाही, वरडू राहिली.
तरी पण घे, घे ग लेकराला घे ग. का ग बाई?
नेत्र संचिता,
संचिता नाव ठेवी त्या का? आमच्या अक्काकडे इतके भारी भारी नावं राहत्या ना, लय भारी भारी नावं ठेवी त्या सगळ्या नाव तिचे
तिला पाच
संचिता,
संचिता.
आपलं नक्की नाव काय टाकलं?
आपल्या अजून नक्की कोणतंच नाव नाही.
निधी आणि निधी टाकले.
संचिता चांगलं आहे.
चांगलं आहे का? बरं ते तर ते हा, पण मग तुम्ही गवती चहा नाही टाकला ना?
बरं चहा देऊ.
मला आवडतो गवती चहाचा चहा खूप. तुम्ही घ्या मग तो, जाऊ दे घ्या.
संचिता
इतके भारी भारी नाव आहे अक्काकडे, पाहिले ना? ओ, ओ, ओ घेऊ का उचलून? आणा बरं अक्का येईल इकडं.
सुनंदी अशी मालिका नंदीची.
त्यानंतर आम्ही आलेलो होतो गावात.
लावायची का?
पाच पाच मणी.
आमच्या ज्या जिवंतकार्य आहेत ना, त्यांच्या हातातले जे सोन्याचे मणी होते तर त्याच्या मनगट्या बनवायच्या होत्या.
हा.
म्हणजे ते क्रिस्टलच्या मण्यामध्ये आम्ही इथे या बाबांकडून गाठून घेतलेलं आहे.
आहे ना. नाही असं ना.
कोणता एरिया आहे, कुठलं गाव आहे, कोणाला जर का ओळखायला येत असेल तर नक्की ओळखायचं आहे.
बडे बडे फोन लावाय.
तर इथे त्यानंतर मग मी माझ्या नणंदबाईला घेऊन गेलेली होती डोळ्यांच्या हॉस्पिटलला, म्हणजे चेक करायला.
पटपट.
त्यांचं चालू होतं की मला मोतीबिंदू आलेला आहे, तर म्हटलं बघूया जाऊन चेक करून.
घाबरू नका फक्त.
तर मग आम्ही दोघीजणी गेलो आणि डायरेक्ट आतमध्ये लगेच नंबर पण लागलेला होता. तर त्याच्यामुळे मग डोळे चेक केले आणि त्यांना मोतीबिंदू वगैरे काहीही आलेला नाही आहे असं सांगितलं आहे यांनी, आणि नंबर त्यांचा निघालेला होता.
नाही, काहीच नाही.
तर काय आमचं अर्धा तासात ते काम आवरलं, पण नंतर पण आम्हाला पाऊस लागलेला होता आणि मोबाईल ओला होऊ नये म्हणून मी काही नंतर शूट वगैरे काही घेतलेलं नव्हतं. तर हे आहे हॉस्पिटल बघा, अशा पद्धतीने चेक केलं आणि खूप बारीक सारी गोष्टी विचारून त्यांना चेक केलं होतं. तर त्यांनी ही एक सिस्टीम भारी केलेली आहे का ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी ना डॉट डॉट म्हणजेच टिपका, त्यांच्या भाषेत गावठी भाषेत टिपका, तर ते विचारित ते होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा.